श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या shahuVJ चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा मनोकामना स्वामी महाराज पूर्ण करू देत हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि काहीशा वेगळ्या अशा व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ तुमचं आयुष्य नक्कीच बदलण्यास मदत करेल. तुमच्या अडीअडचणी कमी होऊ लागतील, दुःखातून सुखाचा मार्ग सापडेल. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी एक असं 7 दिवसाचं चॅलेंज तुम्हाला देणार आहे. ह्या 7 दिवसाच्या चॅलेंजमध्ये तुमचं पूर्ण आयुष्य बदलून जाईल असं हे चॅलेंज आहे. नक्कीच हे चॅलेंज ज्यांचा चमत्कारावर विश्वास आहे त्यांनी पण स्वीकारावं आणि ज्यांचा चमत्कारावर विश्वासच नाहीये त्यांनी पण स्वीकारावं, कारण यामुळे नक्कीच तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. आणि तुम्ही व्हिडिओवर आता क्लिक केला आहे, व्हिडिओ बघताय म्हणजे तुमची आयुष्य बदलण्याची पहिली पायरी तुम्ही पूर्ण केलेली आहे. तुमचं आयुष्य या व्हिडिओनंतर पूर्ण बदलून जाणार आहे. फक्त अगदी शांत मनाने पूर्ण व्हिडिओ ऐका. मी एकदम व्यवस्थित सांगते कसं काय करायचं आणि कसं तुमचं आयुष्य तुम्ही या 7 दिवसांमध्ये बदलू शकता. जर हा व्हिडिओ बघून आणि मी सांगितलेल्या ज्या कोणत्या स्टेप्स आहेत त्या फॉलो करून 7 दिवसामध्ये नाही तुमचं आयुष्य बदललं तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. मी स्वतः या गोष्टीचा अनुभव घेतला आहे आणि तुम्हीही अनुभव घेऊ शकता. त्यामुळे नक्कीच तुम्ही चॅलेंज स्वीकारा. आजपासून नाही तर उद्यापासून पण नक्की हे चॅलेंज स्वीकारा. किंवा तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघणार आहात तिथून पुढे 7 दिवसांचं चॅलेंज करा. खूप खूप प्रभावी आहे. अगदी तुम्हाला आजचा व्हिडिओ ऐकून व्हिडिओच्या शेवटपर्यंत इतकी पॉझिटिव्हिटी देण्याचं काम मी करणार आहे. त्यामुळे जे काम आत्ता हातामध्ये आहे ते काम 2 मिनिट बाजूला ठेवा. पूर्ण एकाग्रतेने व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि त्याचा अनुभव घ्या. तर बघा, सांसारिक माणूस म्हटलं की भरपूर इच्छा असतात. माझी ही इच्छा पूर्ण झाली पाहिजे, माझी ती इच्छा पूर्ण झाली पाहिजे, मला पैसा पाहिजे, मला प्रेम पाहिजे, मला घर पाहिजे, मला बंगला पाहिजे, संतान हवी आहे, गाडी पाहिजे, अशा एक ना अनेक सगळ्या इच्छा असतात. पण या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतात. आपण कष्टही करतो, पण कष्ट करूनही त्याचं पाहिजे तेवढं फळ आपल्याला मिळत नाही किंवा काहीतरी आपले कर्म असतात, त्यामुळं आपलं नशीब आपल्याला साथ देत नाही. मग आपण सेवा करतो, आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपयोग करतो, मॅनिफेस्टेशनच्या टेक्निक यूज करतो. पण टेक्निकचा वापर करताना पण त्या अगदी योग्य पद्धतीने व्यवस्थित जर तुम्ही वापरल्या, त्यासोबत तुम्ही तुमचे कष्ट चालू ठेवले आणि universe ला म्हणजे या ब्रह्मांडाला तुम्ही संकेत दिले की मला ही ही इच्छा माझी पूर्ण करायची आहे, तर नक्कीच universe ती पूर्ण करतो.
आजच्या चॅलेंजमध्ये 7 दिवस तुम्हाला एक टेक्निक आहे ती करायची आहे. अशी स्पेशल कोणती टेक्निक नाहीये, फक्त 7 दिवस मी सांगते तसं करून बघा आणि 7व्या 8व्या दिवशी तुम्ही तुमचा रिझल्ट स्वतः बघा. एक तर भरपूर सकारात्मक तुम्ही झालेले असाल. सगळ्यात पहिले पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये भरपूर आलेली असेल. माणूस जर पॉझिटिव्ह असेल तर कोणतीही गोष्ट सहज साध्य करू शकतो, मिळवू शकतो. ती गोष्ट साध्य करण्यासाठी काय लागते तर पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये निर्माण करावी लागते. जर तुमच्यामध्ये नकारात्मकता असेल तर तुम्ही कोणतीच गोष्ट मिळवू शकत नाही. त्यामुळे सर्वप्रथम तुमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी येईल, त्यानंतर तुमची इतकी प्रॅक्टिस होईल ना ती गोष्ट करण्याची की तुम्ही ती गोष्ट सलग करू लागाल. म्हणजे आपण म्हणतो ना की प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट, तर त्याच पद्धतीने लॉ ऑफ अट्रॅक्शन मॅनिफेस्टेशनचं इतकी प्रॅक्टिस होईल. तुम्ही 7-8 दिवस मी सांगते, पण तुम्ही कायमस्वरूपी ते करत राहाल, इतकी तुमची प्रॅक्टिस होईल. त्यामुळे कसं करायचं ते आता सांगते. सगळ्यात पहिले ज्या दिवसापासून सुरुवात करायची आहे त्या दिवशी सकाळी उठल्यानंतर अगदीच फ्रेश व्हा, अंघोळच केली पाहिजे, देवपूजाच केली पाहिजे असं अजिबात नाही. सेवा किंवा स्वामींची सेवा किंवा कोणत्याही देवाची सेवा, त्याचा आणि आपल्या या लॉ ऑफ अट्रॅक्शन मॅनिफेस्टेशनचा काही एक संबंध नाहीये. सकाळी उठले आहात तुम्ही, उठल्यानंतर सगळ्यात पहिले प्रत्येकाच्या घरामध्ये आरसा असतो. आरशासमोर जायचं, स्वतःला आरशामध्ये बघायचं आणि आपल्या स्वतःला आपण आरशामध्ये सांगायचं, हो मी तयार आहे, जो चमत्कार होणार आहे तो स्वीकारण्यासाठी. हो मी तयार आहे, जो चमत्कार होणार आहे ते स्वीकारण्यासाठी. आजपासून मी माझी मेहनत ही दुपटीने वाढवणार आहे. आणि तुमची जी इच्छा असेल की समजा तुम्हाला भरपूर पैसा कमवायचा आहे, तर आजपासून मी माझी मेहनत दुपटीने वाढवणार आहे आणि आर्थिकदृष्ट्या समृद्ध होणार आहे. मी स्वतःहून तयार आहे, जो चमत्कार होणार आहे तो स्वीकारण्यासाठी. आजपासून मी माझी मेहनत दुपटीने वाढवणार आहे. मी आर्थिकदृष्ट्या समृद्ध होणार आहे किंवा मी UPSC crack करणार आहे किंवा मी MBBSची नीट एक्झाम असते ती क्रॅक करणार आहे किंवा मी कर्जमुक्त होणार आहे. किंवा बघा तुमची इच्छा असेल की घर घ्यायचं स्वतःचं, तर त्यासाठी तुम्ही बोला की हो मी तयार आहे, जो चमत्कार आहे तो स्वीकारण्यासाठी आणि मी माझी पूर्ण मेहनत करणार आहे. त्याचबरोबर माझं घराचं स्वप्न हे पूर्ण होणार आहे असं स्वतःला आरशामध्ये सांगायचं.
तुम्ही जेवढा जास्त वेळ स्वतःला हे सांगाल, जास्तीत जास्त 21 वेळेस सांगा. कंटिन्युअसली वाक्य बोलायचं, स्वतःकडे बघायचं, डोळ्यात डोळे म्हणजे आरशामध्ये आपल्याच डोळ्यांमध्ये बघायचं, हेच वाक्य सतत आणि सतत बोलायचं. हो, मी तयार आहे जो चमत्कार होणार आहे ते स्वीकारण्यासाठी. त्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती सकारात्मकरित्या पॉझिटिव्हली बोलायची. यानंतर काय करायचं, तुम्ही तुमचं जे काही रोजचं काम आहे त्याला सुरुवात करा. फ्रेश झाल्यानंतर अगदी परत तुम्ही शांत बसा किंवा तुम्ही तुमचं जे काम असेल ते प्रामाणिकपणे प्रयत्न तुम्ही करताय ते दिवसभर चालू ठेवा. जास्तीत जास्त पॉझिटिव्ह राहा. म्हणजे काय करायचं तर बघा, आपल्याला दिवसभरामध्ये म्हणजे या 7 दिवसामध्ये एकदाही निगेटिव्ह शब्द बोलायचा नाही किंवा ही गोष्ट मला जमणार नाही, माझ्याकडून होणार नाही असा विचारही मनामध्ये आणायचा नाही. नाही हा शब्दच आपल्याकडून उच्चारला गेला नसला पाहिजे. त्याचबरोबर एखाद्याबद्दल वाईट विचारही करायचा नाही. कारण काय असतं की जर आपण एखाद्याबद्दल वाईट विचार केला की ह्या व्यक्तीचं वाईट व्हायला पाहिजे, तिचं चांगलं नाही झालं पाहिजे, तर universe ला हे समजत नाही की ते समोरच्या व्यक्तीचं झालं पाहिजे. ते आपण बोलतोय तर ते universe ला वाटतं की ते आपलं असं झालं पाहिजे. आणि मग आपण दुसऱ्याबद्दल जो विचार करतो ना, ते आपल्यासोबत होण्याचं कारण हे एक असतं. त्यामुळे कधीच कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही. प्रत्येकाचं चांगलं व्हावं, त्याच्या मागे आपलं चांगलं व्हावं असा विचार आपल्या प्रत्येकाचा पाहिजे. काय करायचं, दिवसभर कोणाचंही वाईट चिंतायचं नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, स्वतःबद्दल देखील वाईट बोलायचं नाही, फक्त आणि फक्त पॉझिटिव्हच बोलायचं. त्यानंतर रात्री तुम्ही जर ऑफिसला जात असाल किंवा घरीच असाल, हाऊसवाईफ असाल, जेवण वगैरे झाल्यानंतर आता आपण झोपणार आहोत. झोपण्यासाठी आपण बेडवर, जमिनीवर जिथे तुम्ही झोपत आहात तिथे रिलॅक्स झाला आहात, तिथे तुम्ही ही गोष्ट बसून करा, झोपून करा. झोपल्यानंतर डोळे बंद करायचे आणि 2 मिनिट तुमची जी इच्छा आहे ना ती त्या इच्छेमध्ये जगायचं. म्हणजे तुम्ही स्वतः असं मानायचं की हा, ही गोष्ट मला मिळालेली आहे, तुम्ही त्या गोष्टीचा आनंद साजरा करत आहात असं स्वतः स्वतः इमॅजिन करायचं. जी काही ती इच्छा आहे ती आपल्या डोळ्यासमोर आणायची आहे. कसं अगदी शांत बसायचं, शांत झोपायचं, 2 मिनिट डोळे बंद करायचे. रात्री बघा खूप शांतता असते, मोबाईल वगैरे बाजूला ठेवायचा, टीव्ही बंद करायचा आणि आपली जी इच्छा आहे म्हणजे बघा तुम्हाला एखाद्या बिझनेसमध्ये प्रगती हवी आहे तर तुम्ही माझ्या बिझनेसमध्ये भरपूर क्लायंट्स वाढलेले आहेत असा विचार करा. एखादी नोकरीसाठी तुम्ही अप्लाय करणार आहात तर ती नोकरी अप्लाय करून मला नोकरी मिळालेली आहे MPSC UPSC करताय तर ती मी क्रॅक केलेली आहे. स्वतःचं घर बांधताय तर मी स्वतःचं घर घेतलेलं आहे, मी तिथे राहायला गेलो आहे. मी कर्जमुक्त झालेलो आहे. मी आर्थिकदृष्ट्या समृद्ध झालेलो आहे. मला संतान प्राप्ती झाली आहे. तुमची जी इच्छा असेल त्या इच्छेमध्ये जगा, तो विचार करा आणि जशी तुमची ती इच्छा पूर्ण झालेली आहे असा विचार करा. त्यानंतर तुम्ही झोपून जा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलात की परत सकाळी आरशासमोर बोला, हो मी तयार आहे, जो चमत्कार होणार आहे तो स्वीकारण्यासाठी. त्यानंतर परत तुमची इच्छा बोला. असं 21 वेळा तुम्ही करा. परत दिवसभर पॉझिटिव्ह राहा. त्यानंतर 7 दिवस तुम्ही हे सतत करा, एकही दिवस खंड पडू देऊ नका. आणि 8व्या दिवशी तुमचा जो काही तुमच्यासोबत चमत्कार होईल त्याची कमेंट मला करायला विसरू नका, कारण तुमच्यासोबत हे चॅलेंज मी स्वतः स्वीकारणार आहे. 7 दिवसांचं चॅलेंज आहे. यासाठी वही लागणार नाही, पेन लागणार नाही. स्वतःच्या घरी हे केलं पाहिजे असं नाही. तुम्ही जर 7 दिवसामध्ये कुठे बाहेरगावी गेला, इतर कुठे राहावे लागले किंवा तुम्ही हॉस्टेलला राहत असाल, तुम्ही माहेरी गेला आहात, तरीही तुम्ही तेथे हे करू शकता. फक्त अट एकच की सकाळी आरशामध्ये पाहून सकारात्मक गोष्टी सलग 7 दिवस तिथे बोलायच्याच आहेत. मासिक धर्म असेल, सुतक, पिरियड्स, विटाळ असेल तरीही तुम्ही हे करू शकता. खूप खूप प्रभावी आहे. 7 दिवस तुम्ही करून बघा. आपल्या आयुष्य बदलण्यासाठी 7 दिवस इतका प्रयत्न तुम्ही नक्कीच करू शकता. यामुळे तुम्हाला पॉझिटिव्हिटी तर मिळेलच, पण हळूहळू तुम्हाला तुमचा मार्ग देखील मिळालेला दिसून येईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. फक्त आळस झटकून या गोष्टी स्वतःसाठी करण्यासाठी तयार व्हा. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला आहे म्हणजे तुम्हाला तुमचं जीवन बदलण्याची एक इच्छा आहे. ब्रह्मांडाने, universe ने तुम्हाला एक तो चान्स दिलेला आहे. त्यामुळे नक्कीच उद्यापासून ही रेमेडी सांगितलेली करायला सुरुवात करा. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघताय त्यावरूनच समजतंय की तुमची खूप इच्छा आहे, त्यामुळे नक्कीच करायला लागा. तर आजचा व्हिडिओ, आजची माहिती कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगा आणि 7 दिवसानंतर तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवू शकता. त्यामुळे इतरांनाही या गोष्टीचा फायदा होईल. ही गोष्ट करण्यासाठी ते प्रेरित होतील, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी, दुःख आहेतच, त्यातून मार्ग मिळणं गरजेचं आहे. आणि हो, जर हे 7 दिवसांचं चॅलेंज आयुष्य बदलवण्याचं तुम्ही स्वीकारणार असाल तर मला कमेंटमध्ये हो मी चॅलेंज स्वीकारत आहे अशी कमेंट करायला अजिबात विसरू नका.
त्याचबरोबर जय श्री स्वामी समर्थ, thank you universe अशी कमेंट करा, म्हणजे मला समजेल की कोण आणि किती हे चॅलेंज स्वीकारत आहे. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.